मित्रांनो, आता आपण पुणे जिल्ह्यातील गोलेगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि अतिशय दुःखद घटना घडली. पुणे जिल्ह्यातील जे पुणे नगर जिल्ह्याचा जो कोहिनूर हिरा, सर्वांचा लाडका योगेश नाना चौधरी यांचा चिमण्या, योगेश नाना चौधरी आणि जवळेकर लांडगे जुगलबंदीचा जो फकड्या होता, आज चिमण्या काळाच्या पडद्याआड गेलेला आहे आणि खूप दुःखद घटना. गेले चार पाच सहा महिने चिमण्या एका कठीण परिस्थितीला मात करीत आज त्याने शेवटचा त्याचा प्राण गमावला आणि आज आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेला आहे. नाना, काय झालं खरं चिमण्याला, काय झालं?
चिमण्याला गुरुपौर्णिमेच्या म्हणजे चार महिने अगोदर, गुरुपौर्णिमेच्या अगोदर एक दोन दिवस अगोदर त्याला लंपी झाली होती. लंपीतून तो उजारला. उजारल्याच्या नंतर एक आठ दिवसापूर्वी त्याला स्ट्रोक आला होता. स्ट्रोकमधून तो बाहेरच निघाला नाही.
लंपी कसा झाला होता, म्हणजे क- किती प्रमाणात होता काय?
लंपी त्याला लंपी होऊन लंपी होऊन त्याला निमोनिया पण झाला होता. लंपी आतमध्ये पण लंपी होता, बाहेर पण लंपी होता. आतून तोंडात वगैरे सर्व ठिकाणी त्याच्यात लंपी फुटले होते. लंपीला खूप म्हणजे खूप कठीण काळ गेला त्याचा.
ट्रीटमेंट कोणती चालू होती काय?
ट्रीटमेंट पहिली वायाळ सरांची होती आणि नंतर मेसराम सरांची होती.
आपले वायाळ डॉक्टर नारायण
हा, वा वायाळ डॉक्टर होते तीन दिवस, नंतर मेसराम सर होते.
हं.
आणि मेसराम सर आणि खिलारी डॉक्टर, आमचे सरकारी डॉक्टर खिलारी म्हणून आहेत, त्यांनी पण भरपूर साथ दिली होती.
हं. काय प्रतिक्रिया होत्या डॉक्टरांच्या?
डॉक्टरांच्या होईल केवर क्लिअर झालं, क्लिअर होईल, क्लिअर होईल आणि चालले होते शर्यतीचा प्रयत्न. म्हणजे पहिल्यांदा तर भरोसा वाटत नव्हता डॉक्टरांना, नव्हता आणि कुणालाच वाटत नव्हता की बैल इतके दिवस राहील म्हणून. पण आम्ही लास्टपर्यंत जिद्द चिकाटी सोडली नाही.
पाच महिने होऊन गेले ना म्हणजे?
हो, चार महिन्याच्या पुढेच गेला.
आणि कोण कोण कशी म्हणजे त्याला जास्त जी ट्रीटमेंट व्हायची ती आयुर्वेदिक उपचार होती का आपले?
नाही, तशी आयुर्वेदिक पण झाली आणि आता थोडी मी नाही का स्ट्रोक आल्याच्या नंतर थोडं आपलं अँटीबायोटिक वगैरे पण दिलं.
हं. काय वाटते लंपी कशामुळं कसा झाला असं काय असा अंदाज वाटतो?
लंपी आता ते संसर्गजन्य रोग असल्यामुळं तो तिकडे झाला होता वापगावमध्येच.
हं.
वापगावमध्ये झाल्यावरती त्याला इकडे घेऊन आलो होतो आपण.
हं.
आता शिरवळचे डॉक्टर होते ना ते?
हा, शिरवळचे मेसराम सर म्हणून आहेत, ते डॉक्टर ट्रीटमेंट करत होते.
हं. खरं कुठनं झाली ती काय चिमण्या घेतला, कुठनं घेतला होता, कशी झाली ती खरेदी, कसा होता त्याचं काय?
आपण खरेदी सचिन खेडकर व विक्रम खेडकर या दोघांमध्ये तो बैल होता, त्यांच्याकडून आपण खरेदी केला होता दोन लाख बावीस हजार रुपयाला.
हं. हं.
एक पाच वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी तो बैल आपण विकत घेतला होता त्यांच्याकडून.
आणि नंतर न आल्यानंतर ना जवळजवळ
आ- आल्यानंतर ना आपण एक वर्ष, एक ते दोन वर्ष आपण कांड्यावरती आपलं स्वतःचे कांड होतं, कांड पळवत होतो.
हं.
त्यानंतर एक दुसरा त्याच्याबरोबरचा बैल होता, तो थोडा कमी पळाला, एक घाटामध्ये थांबला, नंतर थोडा कमी पळायला लागला.
हं.
मग आपलं एक त्याच्यानंतर आपण त्याला घरी थांबवला आणि मग एक सेपरेट आपले लांडगे जवळचे होते म्हणून त्यांनी मागितलं, म्हणून आपण आसखेडला त्यांच्या गाड्यामध्ये झोपला होता. तिथून पुढं मग आमचे थोडं ठरवाठरवी हे ते बोलणं बोली झाली. प्रेम आमचं लांडग्याचं जवळचं नातं होतं, त्याच्यामुळं बैल लांडगे जोगळकराचे नाव पळत होता.
आणि जुकाटामध्ये मग कधी घेतला त्याला?
जुकाटामध्ये गोळाणीमध्ये घेतला त्याला, सातवाजी बुवाच्या यात्रेमध्ये निमित्त त्याला गोळाणीला आपण पाठीमागे घेतला.
हां. जी अं, बरीच म्हणजे नाही का आता जो मण्याचा मण्या गेल्यानंतर ना चिमण्याचा जो पळ वाटला तो म्हणजे मण्यागतच, त्यामुळे त्याचं नाव छोटा मन्या पडलं.
बरोबर, त्याचं नावच चिमण्या होतं.
हं.
जी जर समोरचा खोडला तर त्याच्या नावातच मन्या हा शब्द पहिल्यापासूनच होता, त्याच्यामुळे तो मन्याचं त्यांनी हे घेतलंच होतं.
हं. त्याचा तुमचा आठवणीतला प्रसंग एखादा चांगला?
आठवणीतले प्रसंग न विसरणारे पूर्ण प्रसंग आहेत त्याचे टोटल.
हं.
कांड्यावरती त्याला आपण पहिल्यापासूनच पळवत होतो. तेव्हापासून ज्यावेळेस विकत घेतला त्यावेळेस पहिली यात्रा आपण चरवली गेली.
हं.
चरवलीला तो पहिला मला वाटतंय डाव्या खांद पळत होता, चरवलीला आपण डायरेक्ट उजव्या खांदे झोपला होता.
हं.
घेतला त्या दिवशीच आपण त्याला उजव्या खांदे झोपला, त्याला खांद वगैरे काही विषय नव्हता. म्हणजे प्रत्येक टोटल क्षण हे अविस्मरणीय प्रत्येक घाटातले.
बरेचसे अं, चिमण्याचे जे फॅन फॉलोअर्स आहे, भरपूर आहे चिमण्याचे फॅन फॉलोअर्स. पुणे नगर जिल्हा म्हणा, छकडी क्षेत्रातून म्हणा, अनेक ठिकाणाहून कॉल येत होते की चिमण्याला नक्की काय झालेलं आहे. म्हणजे सोशल मीडियावरती पण थोडे फोटो व्हायरल होत होते आणि त्याला लंपी झाल्यागत वाटत होतं सगळ्यांना. तर अं, काय चिमण्याच्या प्रेक्षकां म्हणजे जे फॅन फॉलोअर्स आहे त्यांच्यासाठी काय बोल सांगायचं?
फॅन फॉलोअर्सला एकच संधी देईल की परत बैल होणे नाही असा, आणि याच्यातून आपण काहीतरी लंपीचा बोध घेऊन थोडं याच्यातून आपण प्रत्येक बैलाची निगा व काळजी करणे हेच गरज आहे.
आता पाच महिने लंपी झाला होता, पण तुम्हाला असं त्याच्यातनं जाणवलं असेल की लंपीमध्ये काय काळजी घेतली पाहिजे आणि लंपी म्हणजे जवळपास त्याचा लंपीचा जो प्रकार होता तो जास्त प्रमाणात होता, पण तो जवळपास अ, कमी कमी होत चालला होता.
नाही, तसं पूर्णपणे तो लंपीतून कव्हर झाला होता.
हां.
लंपीतून कव्हर झाल्याच्या नंतर त्याला अचानकच अटॅक सारखाच एक प्रकारे स्ट्रोक स्ट्रोक झाल्यामुळं तो दगावला गेलाय.
हं.
लंपीतून तो सावरलाय.
लंपीमध्ये काय काय म्हणजे त्याला खाणं वगैरे काय काय असं?
खाणं वगैरे त्याला बीट आणि गाजर रोजची दहा किलो होती.
हं.
मी इलायती गवत होतं, कोथिंबीरीच्या गड्ड्या रोज आपण पाच ते दहा चारत होतो.
हं.
बाकी कडब्याची एक पेंडी जरी त्यांनी नाही खाल्लं तरी त्याला आपण चारतच होतो. कडबा, मक्याची कणसं पूर्ण टोटल त्याचे जे काही डाईट आहे ते पूर्ण करत होतो. आणि मेसराम सरांनी सांगितल्याप्रमाणे बाकीच्या काही गोष्टी उक मोड आलेले मटकी होलगे जे मोड येतात ते पदार्थ ते सर्व चालू होते त्याला.
हं. आणि अ, जे लंपीचे ज्या गाठी अ, येऊन त्या फुटतात नाही का, तर मग अ, त्यामुळे त्याचे जे शरीरातले जे आतमधले जे गट्स वगैरे आहे, म्हणजे सगळं निकामी होऊन जातो असं म्हणतात बैल.
नाही, निकामीच झाला ना पूर्णपणे बैल. निमोनिया झाला म्हणजे फुफ्फुसा, लिव्हर तो पूर्ण त्याचा कामातून गेला होता.
हं. हं.
निमोनिया आणि लंपी, लंपीत निमोनिया झाला की त्याचे पूर्ण म्हणजे ते आतमधले ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण त्या पूर्ण निकामी झाल्या होत्या.
हं, नाद कसा बैलगाड्याचा लागला होता तुम्हाला कसा?
नाद सध्या मी म्हणजे पहिल्यापासूनच नाद होता मला बारीकपणापासून. सहावी आत्ता सहावीतच मला छंद लागला होता बैलांचा.
हं. मग अ, सहावीपासनं हे चालू होतं तुमचं, पण अ, ज्यावेळेस तुम्ही म्हणजे किती आता सहावीपासनं म्हणजे आता हा अ,
जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष झालं मला नाद्या.
सोळा ते सतरा वर्ष.
हा, सोळा ते सतरा वर्ष हा मला नाद.
भरपूर बैल घेतले असेल सोळा सतरा वर्षात.
सोळा सतरा वर्षात हो भरपूर बैल झाली.
हं.
चिमण्यासारखा हा म्हणजे पहिल्यांदा आणि लास्टचा बैल आहे.
अनेक घाटामध्ये आपण बघायचो चिमण्याला पळताना आणि जो चिमण्याचा पळ असायचा तो म्हणजे कुठेतरी नाही का त्या पळाकडे बघून त्याचे चाहते वर्ग खूप अ, असा प्रमाण वाढलं होतं आणि इतके फॅन फॉलोअर्स जसे हिंद केसरी मन्या गेला आणि मन्याचा जसा पळ तो चिमण्यामध्ये आला आणि त्याचे पण लई चाहते वर्ग असे वाढत वाढत चालले होते आणि एक घाट उभा असायचा म्हणजे एक प्रकारचं म्हणजे नाही का अं, जवळेकरांच्या दावणीला अं, चिमण्या बांधायला असायचा, पण अं, मण्याचे जे गुण आहे ते चिमण्यामध्ये भरपूर असे बघायला भेटले आम्हाला.
तर काय आज प्रतिक्रिया काय आज?
आज प्रत्येक आम्हाला काय बोलताच येत नाही.
किती गायांचा गोठा आहे आपला, म्हणजे मशीनचा गायांचा?
गायन म्हशी आपल्याजवळ सोळा सतरा आहेत.
सोळा सतरा आहे. साधारणतः किती लिटर दूध जातं आता?
दूध शंभर प्लस असतं आपलं दूध कंटिन्यू.
या कामामुळं मग जास्त बैलगाड्याकडं दुर्लक्ष वगैरे होतं असं
होतं थोडंफार, एवढं नाही की बा, पण छंद असल्यामुळं आपण जास्त पहिलं प्राधान्य बैलगाड्याला देत होतो. आपण गेल्यानंतर आपली फॅमिली पूर्ण म्हशीच्या धंद्याकडे पूर्ण पाहत होते.
चिमण्या ज्यावेळेस आजारी असं होता म्हणजे त्यावेळेस भरपूर त्याच्या फॅन फॉलोअरचे फोन वगैरे येत असेल तुम्हाला?
फोन येत होते, काही जण भेट देत होते गोठ्याला, प्रत्येक जण येत होते, नगरवरून येत होते, श्रीगोंद्यावरून येत होते, प्रत्येक ठिकाणावरून लोक येत होते, आपल्या जिल्ह्यातून येत होते.
तर मित्रांनो बघू शकता, चिमण्या जो आपल्या आजाराशी एका झुंजीमध्ये खेळत होता आणि त्याला लंपी झालता म्हणजे, आणि लंपी खूप मोठ्या प्रमाणात होता त्याला. तर लंपी लंपीचं प्रमाण कमी हो झालतं म्हणजे बरंच झालतं. एक चार पाच महिन्यामध्ये तो आपल्याला घाटामध्ये पण पळताना दिसला दिसाय दिसला असता दिसला असता ना घाटामध्ये?
एकशे एक टक्का तो महाशिवरात्रीच्या नंतर तो पळालाच असता अशी आमची अपेक्षा होती सर्वांची.
हां, म्हणजे पाय जे पायातल्या पण ज्या गाठी असायच्या म्हणजे जे म्हणतात काय काय म्हणतात पायामध्ये लंपीचं प्रमाण जर जास्त असलं तर प्रॉब्लेम येतो.
आता त्याच्या पायालाच थोडा प्रॉब्लेम झाला होता पाठीमागच्याच, ते काही एक शेर चॉकअप झाले होते असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं होतं. तर त्याला उभं राहता नव्हतं येत, तरी पण आपण त्याच्यासाठी पाळणा वगैरे सर्व गोष्टी आणून ठेवल्या होत्या. तो खात नव्हता, कमी खात होता, तरी त्याची काळजी आपण पूर्णपणे घेत होतो. रोज त्याला खाणं चारणं, पाणी पाजणं ह्या सगळ्या गोष्टी करत होतो. रोज एक दोन तास त्याला उभं करणं, डॉक्टरांचे सल्ले, खिलारी डॉक्टरांनी पण सर्वात जास्त मदत आपल्याला केली. मेसराम सरांसोबत त्यांनी पण आम्हाला खिलारी डॉक्टरांनी खूप मदत केली.
शिरवळवरनं एवढं लांबून डॉक्टर यायचे ट्रीटमेंटसाठी?
हो, येत होते आपल्या बैलासाठी. आपल्या बैलाचं नाव मोठं असल्यामुळं आणि सर पण खूप चांगले असल्यामुळं म्हणजे त्या दोघांचे हे होऊन ते येत होते आपल्याकडे. एक दहा ते बारा वेळा मेसराम सरांनी आपल्याकडे व्हिजिट मारलेली आहे स्वतः, म्हणजे आपण त्यांना घ्यायला जात होतो किंवा येत होते. पण मेसराम सरांनी खूप जास्त मदत आपल्याला केली. मेसराम सर, खेळाडी सर, दोघांनी आपल्याला खूप म्हणजे खूप मदत केली.
चिमण्यानी कुठंच खाली मान घालून दिली नाही.
खाली मान कुठंच नाही, कुठंच म्हणजे असं असं आम्हाला कधीच असं नाही की कमीपणा वाटून दिला नाही त्यांनी. प्रत्येक घाटात जाईन तिथं आमचे बारी व्हायची, आम्हाला उड्या मारायला लावायचा. प्रत्येक घाट असा कोणताच घाट नाही की तो आम्हाला लाजवेल असा करत होता.
चिमण्या चिमण्यामुळं फेर फे फ्रेंड सर्कल पण वाढले आपले.
चिमण्यामुळं भरपूर फ्रेंड सर्कल वाढले.
तर मित्रांनो, चिमण्याचा आज अंत्यविधीचा कार्यक्रम झाला आहे आणि अनेक अ, चिमण्याचे फॅन फॉलोअरच्या प्रतिक्रिया यायच्या की अ, काय झाले नक्की चिमण्याला, थोडीशी मुलाखत घ्या. आणि खरंच चिमण्याचं एक अ, पाच महिने झालं की त्याला लंपी झाला होता. लंपीतनं तो बरा होत चाललेला होता, पण आज मालक म्हणतात की एक एक स्ट्रोकचा प्रकार म्हणजे अ, एक अटॅकचा प्रकार आला त्याला आणि आज पहाटेच त्याची अ, देवज्ञा झाली आणि तो आज आपल्याला सोडून गेलेला आहे. तर त्याला तमाम बैलगाडा प्रेमी आहे आणि पुणे नगर जिल्ह्यातील गाडा मालक, बैलगाडा शौकीन आणि चिमण्याचे जे फॅन फॉलोअर्स आहे तर त्यांच्या वतीने आपण त्याला शेवटची एक भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया आणि थांबूया.